मित्रांनो, जिल्हा परिषदमध्ये विविध पदांसाठीची पदभरती सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहिती आहे जिल्हा परिषदेचा टप्प्याटप्प्याने खेळ जो आहे तो चाललेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो परीक्षा देखील टप्प्याटप्प्याने झाली, निकाल सुद्धा टप्प्याटप्प्याने लागत आहे. तर मित्रांनो राहिलेल्या परीक्षांचे निकाल, राहिलेल्या पदांचे निकाल, तसेच मित्रांनो जे पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या कधी होतील आणि मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही आणखी काय करू शकता, तसेच सरळ सेवा पद भरतीमध्ये मित्रांनो परीक्षांच्या सद्यस्थिती काय त्याच्याबाबत मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. नवीन असाल मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो विविध पदांसाठी तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो practice exam preparation app download करा. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जिल्हा न्यायालय, पुरवठा निरीक्षक, आदिवासी विभाग भरती, त्याच्यानंतर मित्रांनो जिल्हा परिषदेमध्ये जर पाहायला गेलं तर आरोग्य सेवक, ग्रामसेवक, आरोग्य सेविका या पदांसाठी मित्रांनो तुम्हाला सराव पेपर जे आहे ते उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन जे आहे ते प्रत्येक गोष्टीचं दिलेलं आहे, प्रत्येक प्रश्नाचं दिलेलं आहे आणि ज्या त्या परीक्षेच्या पॅटर्ननुसार मित्रांनो तुम्हाला इथे टेस्ट सिरीज जे आहे ते उपलब्ध आहे. आणि मित्रांनो करंट अफेअर्स देखील तुम्हाला आपल्या ॲपवर डेली जे आहे ते फ्रीमध्ये मिळत असतं. इथे मित्रांनो जरी फीस दाखवत असतील तरी मित्रांनो फ्रीचं फोल्डर जे असतं त्याच्यामध्ये डेली अपडेट होतं, तर तिथून तुम्ही अभ्यास तुमचा करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहित असेल 5 पदं जे आहेत ते 5 पदांचे मित्रांनो निकाल जे आहेत ते लागलेले आहे, म्हणजे याद्या जे आहेत ते जाहीर झालेले आहे. तर रिगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, त्याच्यानंतर विस्तार अधिकारी कृषी आणि आरोग्य पर्यवेक्षक, तर यांचे मित्रांनो निकाल जे आहेत ते जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो याच्यापैकी राहिलेली जी आहे ती एवढी पद आहेत आणि याच्यामध्ये आणखी पशुधन पर्यवेक्षक जे आहे तर ते पेसा अंतर्गत येतं, तर त्याचा निर्णय जो आहे त्याचा निकाल जो आहे तो पेसाच्या निर्णयानंतर लागेल, पेसाच्या डिसिजन नंतर लागेल. आणि मित्रांनो आरोग्य सेवक 40%, 50%, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदांचे मित्रांनो पेपर जे आहेत ते बाकी आहे, परीक्षा जे आहेत त्या बाकी आहे, कारण की मित्रांनो हे पेसा क्षेत्रांतर्गत येतं. आणि मित्रांनो कोर्टाचा निर्णय जो आहे तो टेंटेटिव्ह डेट जी आहे ती हिअरिंगची मिळालेली आहे तर 13 फेब्रुवारी, अगोदर मित्रांनो 30 जानेवारी होती, त्याच्यानंतर मित्रांनो आता 13 फेब्रुवारीला जो आहे तो निर्णय होणार आहे. परंतु मित्रांनो खरं जर पाहायला गेलं तर पेसाच्या म्हणजे कोर्टामध्ये मित्रांनो जे अपील केलेलं आहे तर त्याचा मित्रांनो परीक्षा घेण्यामध्ये काहीच अडथळा नाहीये, काहीच अडचण नाहीये. ठीक आहे, परीक्षा जे आहे ते घेतल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो आता जे आहे ते पुढे निवडणुका लागणार आहे, तर आचारसंहिता देखील लागणार आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आचारसंहितामध्ये पहा काय गोष्टी होऊ शकतात, काय नाही होऊ शकत, थोडक्यात मित्रांनो तुमच्या माहितीसाठी बघून घ्या. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो नवीन जाहिराती ज्या आहेत त्या दिल्या जाऊ शकत नाही, त्याच्यानंतर मुलाखती घेतल्या जाऊ शकत नाही, त्यानंतर मित्रांनो प्रत्यक्ष नेमणुका किंवा नियुक्त्या ज्या आहेत त्या दिल्या जात नाही. परंतु मित्रांनो जर मित्रांनो परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालं असेल, तसं पत्र पाठवलं असेल तर मित्रांनो लेखी परीक्षा जी आहे ते घ्यायला हरकत नसते. लेखी परीक्षा मित्रांनो होत असते, फक्त त्या दिवशी जे आहे ते मतदान वगैरे नसलं पाहिजे अशी काही अट असते, त्यानुसार मित्रांनो ते बरोबर शेड्यूल करतात. तर परीक्षा व्हायला इथे काहीच अडचण नसते, त्याच्यामुळे तुमची परीक्षा जी आहे ती होणार आहे 100%, त्याच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे. आणि मित्रांनो राहिलेल्या पदांचे निकाल आणि राहिलेल्या पदांच्या परीक्षा लवकर घेण्यात यावं याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे हे देखील मी सांगणार आहे. थोडक्यामध्ये मित्रांनो कोणकोणत्या परीक्षा आतापर्यंत जे आहे ते शेड्यूल झालेले किंवा त्यांचं टाइम टेबल आलेलं आहे. तर पहा मित्रांनो 5 फेब्रुवारीपासून जिल्हा न्यायालयाची परीक्षा सुरू होत आहे. 5 फेब्रुवारी, त्याच्यानंतर 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी आणि 12 फेब्रुवारी अशा प्रकारे मित्रांनो हे जिल्हा न्यायालयाचे पेपर होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 14 फेब्रुवारी हे 5 दिवस चालणार आहे. त्याच्यानंतर सोलापूर महानगरपालिकेची 15, 16 आणि 17 तारखेपर्यंत मित्रांनो इथं परीक्षांचं वेळापत्रक जे आहे ते आलेले आहे. परीक्षा जे आहे ते शेड्यूल झालेले आहेत फेब्रुवारी महिन्याच्या. आणि TCS IBPS चे सेंटर जे आहे ते एकच असतात, त्याच्यामुळे मित्रांनो इथे डबल परीक्षा जी आहे ती होत नाही, म्हणजे एक्झाम जे आहे ते ओव्हरलॅप होत नाही. तर मित्रांनो परीक्षेचं वेळापत्रक जर लवकर जाहीर केलं ZPने आणि IBPSने मित्रांनो किंवा ग्रामविकास विभागाने आदेश दिले तर मित्रांनो तुमचे पेपर जे आहे ते तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये होऊ शकतात. आता मित्रांनो बरेच विद्यार्थी विचार करत असतील की असंच पुढे पुढे चाललेलं आहे, परंतु मित्रांनो ह्या ज्या आहेत त्या शक्यता आहेत. ॲक्च्युअली मित्रांनो ग्रामविकास विभागाने किंवा जिल्हा परिषदेने याच्यावर काही निर्णय घेतलेला नाही आहे. इव्हन IBPS जे आहे तर त्यांनी देखील सेंटर जे आहे ते अलोकेट याच्यासाठी केलेलं नाहीये. परंतु मित्रांनो माझ्या माहितीनुसार पेसामध्ये जे आहे ते पेसाचे जरी पेसा रिलेटेड केस जरी कोर्टात चालू असेल तरी मित्रांनो परीक्षा घेण्यासाठी इथे काही हरकत नाहीये. जसं मित्रांनो पहा आता कृषी विभागाने मित्रांनो कृषी सेवक या पदासाठी मित्रांनो पेपर घेतले तर त्याच्यामध्ये मित्रांनो परीक्षा ज्या आहेत त्या झालेल्या आहे. पेसा क्षेत्रातल्या पदांसाठी सुद्धा परीक्षा झालेली आहे. ठीक आहे, त्यांचा निकाल जो आहे तो पुढे पेंडिंग ठेवला जाईल. निकाल मित्रांनो कधी लावला जाईल तर तो निर्णय झाला पेसाचा, त्याच्यानंतर मित्रांनो निकाल लावला जाईल. त्याच पद्धतीने मित्रांनो जिल्हा परिषदेच्या या 5 संवर्गातील परीक्षा घेण्यासाठी इथे मित्रांनो काहीच अडचण नाहीये, परीक्षा ज्या आहेत त्या घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो आता याच्यासाठी तुम्ही काय करायचंय, तुम्हाला आपल्या TELEGRAM चॅनलवर, TELEGRAM ग्रुपवर ईमेल ID दिलेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो सगळ्या जिल्हा परिषदांचे ईमेल ID आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी ग्रामविकास विभागाचे आणि काही महत्त्वाचे ईमेल ID याच्यामध्ये टाकलेले आहे. तर मित्रांनो या सर्वांना तुम्हाला काय करायचं आहे, ईमेल टाकायचं आहे. तर इथे सब्जेक्ट तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो हा सब्जेक्ट जो आहे तो कॉपी करायचा आहे इथून, यावर तुम्ही क्लिक केल्याबरोबर ते कॉपी होतं. त्यानंतर तुम्ही ईमेलमध्ये पेस्ट करायचं आहे. त्याच्यानंतर ही बॉडी मायना दिलेला आहे तर तो देखील कॉपी करायचा आहे आणि बॉडीमध्ये मॅटरमध्ये जे आहे पेस्ट करायचा आणि मित्रांनो ईमेल्स पाठवायचे आहे. ईमेल मित्रांनो जास्तीत जास्त तुम्ही पाठवले प्रत्येक विद्यार्थ्याने तर मित्रांनो याच्यावर जो आहे तो लवकरात लवकर निर्णय होऊ शकतो. तसेच तुम्ही आणखी काय करू शकतात, हे मित्रांनो टाईप करून किंवा हे प्रिंट करून तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये प्रत्यक्ष जाऊन देखील मित्रांनो तिथे निवेदन जे आहे ते देऊ शकतात. याने मित्रांनो काय होईल, लवकरात लवकर जो आहे तो निर्णय होईल आणि मित्रांनो परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते येईल. कारण की मित्रांनो कोर्टाचा असा कुठलाही प्रकारचा आदेश नाहीये भरती प्रक्रिया थांबवण्याचा वगैरे, त्याच्यामुळे इथे परीक्षा घेण्यासाठी काहीच अडचण नाहीये, परीक्षा ज्या आहेत त्या घेतल्या जाऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ईमेल करा किंवा मित्रांनो तुमच्या जिल्हा परिषद तुम्हाला ज्या प्रकारे संपर्क साधता येईल त्या प्रकारे मित्रांनो संपर्क साधा आणि मित्रांनो हे निवेदन जे आहे तुम्ही देऊ शकतात. ठीक आहे, आमच्याकडूनही मित्रांनो प्रयत्न चालू आहेत, लवकरात लवकर परीक्षा जे आहेत ते झाल्या पाहिजे. आता मित्रांनो या 5 संवर्ग जे आहेत तर त्या 5 संवर्ग आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदांसाठीच मित्रांनो जास्त जे आहे ते फॉर्म भरलेले आहे. आणि मित्रांनो मागच्या बऱ्याच वर्षापासून जे आहे 2-4 वर्षापासून मित्रांनो विद्यार्थी जे आहेत त्याच्यासाठी तयारी करतात. त्यामुळे मित्रांनो आम्ही प्रयत्न करत आहोत, तुम्ही देखील प्रयत्न करा. ग्रामविकास विभाग, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि IBPS यांनी मित्रांनो मनावर घेतलं तर लवकरात लवकर हे जे पेपर जे आहे ते होऊ शकतात, ज्याप्रमाणे कृषी विभागाचे झाले. ठीक आहे, आणि मित्रांनो निकालाबाबत सुद्धा मित्रांनो याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. तर निकाल देखील मित्रांनो तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले तर निकाल जे आहे ते लवकर लावले जाऊ शकतात आणि पुढची प्रक्रिया म्हणजे नियुक्त्या वगैरे देखील लवकर होऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो जिल्हा परिषद भरतीबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आपण डिस्कस केलेल्या आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये पहा आणखी आदिवासी विभाग, त्याच्यानंतर मित्रांनो MIDC, आणखी मित्रांनो जे आपलं पुरवठा निरीक्षक आहे तर त्यांचे देखील पेपर जे आहेत ते येणं बाकी आहे. त्यांचे पेपर कधी होतील त्याचं देखील मित्रांनो अजून वेळापत्रक जे आहे ते येणं बाकी आहे. आणि मित्रांनो जिल्हा परिषदेचे 5 संवर्ग देखील बाकी आहेत. परंतु मित्रांनो असं दिसतंय की ज्या परीक्षांच्या जाहिराती उशिरा आल्या त्या पदांच्या मित्रांनो परीक्षा ज्या आहेत त्या होऊन चाललेल्या आहेत. इव्हन मित्रांनो त्यांच्या लिस्ट जे आहेत त्या देखील लागायला सुरुवात झालेल्या आहे. तर मित्रांनो जिल्हा परिषदेची पुढील प्रक्रिया होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. सर्वांनी मित्रांनो ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टी करा. आणि मित्रांनो जे काही तुम्हाला करायचं आहे, निवेदन द्यायचं आहे किंवा चर्चा करायची तर संविधानिक मार्गाने करा. कुठल्याही मित्रांनो जिल्हा परिषदेच्या ऑफिसमध्ये जाऊन कर्मचाऱ्यांसोबत वाद घालू नका किंवा मित्रांनो कॉल जरी केला असेल तरी नम्रतेने विचारा, वाद मित्रांनो घालू नका. तुमचा मित्रांनो संताप जरी असेल, फ्रस्ट्रेशन जरी असेल तरी मित्रांनो नम्रतेनेच या गोष्टी विचारा, तरच मित्रांनो व्यवस्थित उत्तर जे आहे तुम्हाला मिळतील. मित्रांनो याला प्रतिसाद देऊन लवकरात लवकर जे आहे याच्यावर निर्णय जो आहे तो घेण्यात येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हा छोटासा प्रयत्न जो आहे तुम्ही करू शकतात. तुम्ही मित्रांनो प्रत्यक्ष जे आहे तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये गेलात तर अतिउत्तम, तिथून तर मित्रांनो लवकर गोष्टी ज्या आहेत त्या मार्गी लागू शकतात आणि सर्वांनी याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या प्रकारे मित्रांनो भरती प्रक्रियेमध्ये गोष्टी घडत आहेत तर मित्रांनो तुम्ही सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. वेळोवेळी माहिती मित्रांनो तुम्ही विचारणं गरजेचं आहे. आता मित्रांनो ही माहिती आपण ज्यांना विचारतोय कर्मचाऱ्यांना, इव्हन मित्रांनो जिल्हा परिषदेचे CEO जरी असेल तरी मित्रांनो भरती प्रक्रियेची जबाबदारी त्यांच्यावर असते. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांना माहिती किंवा ही जी प्रक्रिया आहे तर ती कशा पद्धतीने पार पाडता येईल ही देखील मित्रांनो त्यांना पाहावे लागते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सर्वांनी जे आहे ते निवेदन पाठवा, ईमेल पाठवा, प्रत्यक्ष जाऊन निवेदन द्या किंवा मित्रांनो कॉल करता आले, तुमचे कॉल रिसीव्ह झाले तर कॉल करा. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही याच्यासाठी प्रयत्न जे आहे ते करू शकतात. ठीक आहे, तुम्ही मन लावून अभ्यास करताय, तुमचा वेल अँड गुड आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला बाहेर ज्या काही गोष्टी घडतात तर त्याच्या प्रती सुद्धा मित्रांनो तुम्हाला जागरूक राहणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिस्कस केल्या. तर मित्रांनो तुमच्या याच्याबद्दल काय मत आहे खाली कमेंटमध्ये टाका आणि तुम्ही कुठे जर संपर्क केला असेल तुमच्या जिल्हा परिषदेला तुम्हाला काय उत्तर मिळाली किंवा तुम्हाला काय रिप्लाय मिळाला, काय अपडेट मिळाला तर खाली कमेंटमध्ये टाका, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना देखील समजेल. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो टेलिग्राम चॅनल आपले जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. जिल्हा परिषद आरोग्य भरती 2023 अशा प्रकारे मित्रांनो टेलिग्रामचं नाव आहे Abhyas Academy. ठीक आहे, चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.